तर मित्रांनो, आजकाल ही लफडागिरी एवढी वाढलेली आहे की बास रे बास. तुम्ही थंबनेलमध्ये बघितले ना, तर ते डिटेल आहे. तर बघूया ह्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहात विरोधाभास, शेवटपर्यंत बघत राहा विरोधाभास हा व्हिडिओ. एक शिरूर तालुक्यातील जवळा या गावी एक जोडपं राहत होतं. ही सत्य घटना आहे. तर एक वर्षाची सत्य घटना आहे. तिला आता एक वर्ष उलटून गेलेलं आहे. तर त्या ठिकाणी नवरा हा बाहेर कामाला जायचा, म्हणजे तो काही कॉन्ट्रॅक्टदार होता थोडक्यात, जे बिल्डिंगचं काम करतात, कलरची कामं करायचा, काही बांधकाम कामगार करायचा, त्याच्या हाताखाली लोकं असायची. तो बायकोवर विश्वास टाकून नेहमी बाहेर कामाला जायचा आणि बायको ही घरी असायची. आणि शेजारी एक चाळी होती. तर त्या चाळीमध्ये एक तरुण राहत होता, गोरापान आणि सुंदर दिसायला. आणि या पठ्ठ्याची बायको पण एक मस्त एकदम गोरीपान आणि सुंदर दिसायला. तर घडलं काय, तर ह्या कॉन्ट्रॅक्टदाराभोवती मोठा राडा झाला. ही सुंदर बायको त्या पठ्ठेच्या जाळ्यात अडकली. तर पहा कशी अडकली. तर रोज संध्याकाळी तो पठ्ठ्या या गोरेपान बाईच्या दारापुढून सायंकाळी असं फिरायला जायचा, जसं वॉकिंगला जातात. वॉकिंगला जाता जाता तो तिच्याकडं पाहायचा, ती सुंदर दिसायची. तिचीही नजर एक दिवस त्याच्याकडे गेली, हा माणूस आपल्याकडं बघतोय. आणि तेव्हापासून त्यांची एकमेकाकडं बघाबघी ही चालू झाली. रोजचं लफडं चालू झालं. त्याने जाताना तिच्याकडं बघायचं आणि तिनं त्याच्याकडं बघायचं. सायंकाळ झाली की ती त्या ठिकाणी उभी राहायची येऊन. तिला माहीत असायचं की ह्या टायमाला तो माणूस इथून जातोय येतोय. मग ती बरोबर त्या ठिकाणी उपस्थित राहायची दरवाजामध्ये आणि एकमेकाकडं बघायची आणि तो पुढे चालता व्हायचा. असं करता करता एक दिवस बाजारामध्ये त्यांची गाठ झाली. तर गाठ झाली असता त्या पठ्ठ्याने त्या बाईला विचारलं, तुम्हाला घरी यायचं आहे का? माझ्याकडं गाडी आहे, स्कूटी आहे. तर त्या बाईचा बाजार आवरलेला होता. ती म्हटली यायचं आहे.
या पठ्ठ्याने डोकं लावलं की तिच्याबरोबर ओळख पाडली. तुम्ही कसं कुठं राहता, कसं राहता, कुठून आले, किती दिवस झाले, असं तसं त्यांनी बरोबर विचारलं, तुमचा नवरा काय करतो, घरी असतो का नसतो. त्यांनी बरोबर खोली रुंदी विचारून घेतली, घरी नसतो हे त्याला कळलं. तर म्हटला, माझं तुमच्याकडं काम आहे, उद्या तुमच्या घरी येऊ का? ती बोलली, काय काम आहे? तर बोलतो, मी तिथं आल्यावर तुम्हाला उद्या सांगतो काय काम आहे ते. तर ती बोलली, या बिनधास्त या. तर हा दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी गेला आणि विचारू लागला, असं तसं जवळचं लांबचं वगैरे, तुमचे नातेवाईक कोण, असं तसं, हा तो मित्र तुमच्या शेजारी राहतो, तो माझा मित्र आहे, असं तसं. त्याने त्या बाईला एकदम घेऱ्यामध्ये घेतलं, ओळख काढू लागला. म्हणजे त्या बाईबरोबर त्यांनी त्याचं याच्या पाठीमागचं कारण होतं, त्याला तिच्याबरोबर ओळख पाडायची. कुठलंही समजा जुगाड जमायचं म्हटलं तर त्याला माहीत होतं पहिली बाईबरोबर ओळख पाडायची. डायरेक्ट कुठल्याही बाईला अशी गोष्ट विचारली तर फटके खावं लागतात हे त्याला पूर्ण माहीत होतं. तर त्यांनी केलं काय, अशी ओळख पाडता पाडता तिचा नंबर घेतला आणि व्हॉट्सअपवर चॅटिंग चालू केली. व्हॉट्सअपवर चॅटिंग चालू केल्यानंतर तो असा तिला प्रश्न विचारू लागला, असं तसं तुम्ही मला आवडता हे ते, त्याचं चालू झालं, भलतंच चालू झालं. हे ते एक मागून एक दिवस जाऊ लागले आणि असं करता करता त्या बाईला त्या पठ्ठ्याने जाळ्यामध्ये ओढलं आणि त्या बाईच्याही मनामध्ये वेगवेगळे विचार येऊ लागले की खूप सुंदर दिसतो, असं तसं, आपल्याला असा सुंदर मुलगा मिळतोय आपल्या आयुष्यामध्ये, असं तसं. तिचं नवऱ्याकडे दुर्लक्ष होऊ लागलं. त्यांचं बातचीत फोनवर चालू झाली त्या मुलाची आणि त्या बाईची. तिचा फोन आला का नवऱ्याला थोडा संशय यायचा, ती म्हणजे नाही असंच रॉंग नंबर आहे, असं तसं फसवायची. तर एक दिवस त्याने या चॅटिंगमध्ये वाचलं होतं, उद्या येऊ का. तर त्या ठिकाणी त्याने ते चॅटिंग ह्या बाईच्या त्याच्या बायकोच्या अगोदर यांनी ह्या तिच्या नवऱ्याने ते चॅटिंग वाचलं रात्रीचं घरी आल्यानंतर आणि फोन कट करून ठेवला. तिला माहीतच नाही मला मेसेज आलाय म्हणून. तिने नेट चालू ठेवलं होतं. आणि ह्या पठ्ठ्याला वाटलं, जो त्या बाईबरोबर जुगाड जमवतो त्या पठ्ठ्याला वाटलं आता आपला मेसेज पाहिला. तो दुसऱ्या दिवशी त्या टायमिंगला आला आणि आतमध्ये घरामध्ये त्या बाईला वाटलं हा नेहमीप्रमाणे आलेला आहे. त्यानंतर मेसेज तिला वाचायला मिळाला नाही, याने डिलीट करून टाकला होता तिच्या नवऱ्याने. तिला काय माहीत नव्हतं मेसेज आलाय नाही आलाय, पण तो त्या मेसेजच्या याच्यावर तो पठ्ठ्या आला होता. तो पठ्ठ्या आल्या आल्या म्हटला का मेसेज वाचला नाही का? तर ती म्हटली कुठं वीस मेसेज आहे. त्याच्या अगोदर तिचा नवरा हा येऊन याच्या कपाटाच्या आड तो पडदा होता, त्या पडद्याच्या आड येऊन उभा राहिलेला होता. कपडे धुवायला गेले असता तिचा नवरा आतमध्ये आला आणि पडद्याच्या आत त्यांनी दिवसभर हळू बस उभं राहून काढला.
दुपारी कपडे धुवून झाल्यानंतर तो पठ्ठ्या आला. तिला विचारत होता, मेसेज वाचला नाही? ते नाही वाचला, असं तसं. मग तिला घाम फुटला, आता काय करायचं? ते म्हटलं मेसेज तर आलेला नाही, मला काही माहीत नाही. तर तो म्हटला जाऊ दे आता मेसेजचं काय, मग आला नसेल तुम्हाला, माझ्याकडून शेअर नसेल झाला. त्याला माहीत होतं हे यांच्याकडे मेसेज आला, पण त्याला वाटलं आता हे तावडीत पाखरू सापडले म्हणजे आज याला सोडायचं नाही. त्यांनी त्याला विचारणा केली, शारीरिक संबंध करण्याची मागणी केली. ती म्हटली नको, कोणी येईल. असं करता करता तो तिला टच करू लागला, तिला स्पर्श करू लागला. तसं तसं तिला तिच्याही मनामध्ये अगोदर ते विचार आलेले होते की हा सुंदर मुलगा आहे, आपल्या आयुष्यामध्ये आलेला आहे. तर तिलाही हवं हवं असं वाटत होतं, पण ती मुद्दाम म्हणून नाटक करत होती, नको स्पर्श करू, थांब जरा, नको स्पर्श करू, थांब जरा. आणि नवरा मात्र पडद्याच्या आतून ह्या दोघांनाही उघड्या नजरेनं पाहत होता. तर पाहता पाहता ते त्याला विश्वास बसत नव्हता आपल्या डोळ्यांवर, हा खरं आहे की खोटं आहे. परंतु ही सत्य घटना समोर पाहत होता तो. असं करता करता त्याने त्या पठ्ठ्याचा हात तिच्या स्तनांवरून फिरत होता आणि नवरा मात्र प्रत्यक्षात रंगी हात पाहत होता. बघा त्या नवऱ्याला काय वाटत असेल. आणि हळूहळू तिच्या अंगामध्ये त्या पट्ट्याचा हात जाऊ लागला. तसं तसं नवऱ्याच्या तळपायाच्या मस्तकामध्ये मुंग्या जाऊ लागल्या. त्याने धडक दिशी त्या कॉटवर, बेडवर त्या बाईला पाडलं आणि तिचं चुंबन करू लागला, तिच्या अंगावर पडला आणि चुंबन करू लागला. तीही त्याला हवी हवीशी वाटून तिच्याही अंगामध्ये एक रोमांच निर्माण झाला. तो रोमांच तिच्या अंगात उसळल्याने तिनेही त्याला कवळी मारली. तेवढ्यात तिचा नवरा पडद्यातून बाहेर आला आणि त्या पठ्ठ्याच्या टिकूर हाणलं, डोक्यामध्ये टिकूर हाणलं. टिकूर हाणल्यानंतर त्या ठिकाणी तो पठ्ठ्या गतप्राण झाला आणि बाईचं अंग लटलट कापू लागलं. आणि तिला विचारपूस केली नवऱ्याने का तू असं का केलं, का मी तुझ्यासाठी एवढं काबाड कष्ट करतोय, असं तसं करतोय. आणि त्या पठ्ठ्याने त्या बाईच्याही दोन टिकूर टाकली आणि तिलाही चितपट केलं. दोघांचाही ह्या ठिकाणी या पठ्ठ्याने नवऱ्याने तिच्या निर्घृण खून केला. आणि रिलॅक्स बसला, विचार येऊ लागले तर करायचं काय, दोन खून हे जिरवायचे कसे. नंतर स्वतः पोलीस स्टेशनला गेला आणि कहाणी सांगितली, अशी अशी आणि मी ही गोष्ट केलेली आहे, अशा पद्धतीने केलेली आहे. त्यांनी सर्व कहाणी स्पष्ट सांगितली आणि तो आता पठ्ठ्या जेलमध्ये आहे.
आणि पोलीस अजून पुढचा तपास हे करत आहेत. तर अशा प्रकारची ही सत्य घटना, घडलेली घटना, बायकोने दिलेला धोका आणि नवऱ्याने घेतलेला दोन्ही प्रियकरांचा प्राण, त्यांचं काही घडायच्या अगोदरच याने जीव घेतला होता. कारण त्याला माहीत होतं यांना काही करू द्यायचं नाही, त्याच्याच अगोदर यांना संपवायचं, हे त्याच्या डोक्यामध्ये फिरत होतं आणि त्यांनी तेच केलं. मग ह्या ठिकाणी त्या बिचाराचाही त्याही पठ्ठ्याचा जीव गेला, याच्याही बायकोचा जीव गेला आणि याचा संसार उद्ध्वस्त झाला. याला कारण म्हणजे ही लफडागिरी. तर सर्वांनी हा विचार करा, पुरुष आणि स्त्री दोघींनी, की बाहेरचं शारीरिक संबंध, बाह्य संबंध ठेवण्यापासून बिलकुल लांब राहा, जेणेकरून दोन्ही जीवांचा ह्या ठिकाणी सत्यानाश होतो, संसाराचा सत्यानाश होतो आणि नागान बळी पडले जातात. म्हणून ह्या गोष्टी घडू नयेत याकडे सर्वांनी लक्ष द्यावं. आपापल्या संसारामध्ये बिझी असावं आणि नवरा बायको मुलांमध्ये सर्वांनी संसारामध्ये गोडी गुलाबीने आनंदानं राहावं आणि संसार करावा, आयुष्य घालवावं, हीच माझी ह्या ठिकाणी तुम्हाला विनंती आहे. तर अशा प्रकारच्या स्टोऱ्या तुम्हाला विरोधाभासमधून मिळत राहतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कोणती Crime' Story येते किंवा घटनास्थळी घडलेली न्यूज स्टोरी येते किंवा अपघाती स्टोरी येते किंवा कोणती स्टोरी येते, बघूया पुढच्या एपिसोडमध्ये. बघत राहा विरोधाभास. सबस्क्राईब करायला विसरू नका. चला.